पुंडलिक वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम.
शास्त्री लोक असलं कीर्तन सांगत नाही डॉक्टर साहेब.
काय म्हणले?
शास्त्री लोक असलं कीर्तन.
धन्यवाद महाराज. आमचे परमस्नेही बीडचे ख्यातनाम डॉक्टर, तेही डोळ्याचे डॉक्टर, नेत्रतज्ञ, यांनी आपल्याला या कीर्तनाच्या माध्यमातून एक दृष्टी दिलेली आहे. आपल्या डोळ्याला तर दृष्टी देण्याचं ते काम करतातच, पण विचाराची सुद्धा या ठिकाणी दृष्टी दिलेली आहे. माझ्या सर्व भावी भक्तांच्या वतीने, माता भगिनींच्या वतीने डॉक्टर साहेब आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो. खूप खूप गोड चिंतन, ज्ञानेश्वरीवर तुमची असणारी कमांड. मलाही असं वाटतंय की बाबा तुम्ही अभ्यासच कवा केला, पेशंट तपासत तपासत. छान, धन्यवाद डॉक्टर साहेब. तुम्ही आज एका मुद्द्यावर जास्त भर दिला, पैशावर. अनाठाई पैसा घेऊ नका, आणू नका. म्हणजे नक्की तुम्हाला म्हणायचंय की तुमच्याकडे असावं गरजेपुरतं धन. किती असावं? गरजेपुरतं असावं धन. हे तुकाराम महाराजाला, सावता महाराजाला, नाथ बाबाला, नामदेव महाराजाला सगळ्याला अपेक्षित आहे. तुम्हाला सुखी राहायचं असेल तर गरजेपुरतं धन, आती सुद्धा नसावं म्हणतात. कारण लोभ जर वाढत गेला तर ते धन तुम्हाला बेचैन करतंय. म्हणजे गरजेपुरतं असावं धन, निरोगी राहावं तन, तन म्हणजे शरीर, आणि समाधानी असावं मन. बस. समाधानासाठी हरिनाम घ्या, म्हणजे परमार्थ करा. निरोगी तन राहण्यासाठी युक्त आहार विहार नेम इंद्रियाचे सार, नसावी बासर निद्रा बहुभाषण. खानपान व्यवस्थित ठेवा, व्यायाम प्राणायाम करा आणि गरजेपुरतं धन जोडून या धन उत्तम व्यवहारी. डॉक्टर साहेबांनी सांगितलं की बाबा नशिबात जे आहे ते तुम्हाला मिळणारच आहे, पण आती जर समजा असेल तर ते टिकणार नाही म्हणून सांगितलं. म्हणजे नशिबाच्या काही गोष्टी असतात बघा ह्याच्यात, सगळंच आपल्या कर्तव्याने घडत नसतंय. आता आपण पाहतोय एखादा माणूस बाबा यावर्षी नुसता गहूच खातोय, आणि लोक तर म्हणजे ह्याच्या रानात ज्वारीच आणि गहू कसं काय खातोय? मग एखादा शहाणा माणूस म्हणतो ह्यांच्याकडे गेल्या वर्षी नुसते गहू होते, ज्वारीच नव्हती. तसा काही प्रारब्धाचा भाग असतोय. आज आपण शास्त्र पाहतो, इतिहास पाहतो की काही गोष्टी नशिबाच्या पुढे जाता येत नाहीत, किती तुम्ही काही केलं तरी. आज कितीतरी अशी माणसं आहेत या जगामध्ये की आईबाप खूप सामान्य असतात, त्यांना काही कळत नाही, पण त्यांची मुलं इतकी टॅलेंट निघतात. हे कसं? हा प्रारब्धाचा काही भाग आहे. काही माणसं खूप सज्जन आहेत, पण काही मुलं व्यवस्थित निघत नाहीत. तर त्याचंही कारण आहे, आई वडील सज्जन आहेत, पण पहिला प्रारब्ध समजा खराब आहे. पण जर परमार्थात माणूस आला, पहाडासारखं संकट येऊ द्या, त्याला खड्यासारखं वाटतंय. ध्यानात ठेवा. हो, आपल्याला जर खरं ज्ञान झालं ना बांधवांनो, समजा रोग झाला शरीराला, परमार्थ काय करतो? परमार्थ तुम्हाला सक्षम बनवतो, परमार्थ तुम्हाला निर्भय बनवतो, निश्चिंत बनवतो, निर्दुःख बनवतो. खरं ज्ञान झालं की माणूस दुःखमुक्त आहे. पहाडासारखं संकट येऊ द्या, त्याला खड्यासारखं वाटत, ते संकट त्याच्या आघातच करत नाही. तुम्ही म्हणाल कसं? समजा एखाद्या शरीराला रोग झालाय, रोग झाला तर ते माणूस म्हणत असतो, अरे रोग मला नाही, माझ्या शरीराला अशी शरीर आली किती आणि गेली किती. हे ज्ञान्यांचं लक्षण आहे. तसं जीवनामध्ये बांधवांनो, प्रारब्ध आपलं किती वाईट असेल, कठीण असेल, आणि जर तुम्हाला प्रारब्ध खराब असताना सुद्धा जर सुखी राहायचं असेल तर परमार्थ करा, ज्ञानी बना, तुम्ही निर्भय व्हाल, निश्चिंत व्हाल, निर्दोष व्हाल. ही परमार्थाची ताकद आहे. आणि परमार्थ परमार्थ म्हणजे काय? डॉक्टर साहेबांनी सांगितलं, हरिनाम घेणं हा खरा परमार्थ आहे. ज्या साधनेने आपलं मन स्वच्छ, सरळ, निर्मळ केलं जातं ती साधना म्हणजे परमार्थ. कथा कीर्तन ऐकणं परमार्थ आहे, हरिनाम घेणं परमार्थ आहे, परोपकाराने जीवन जगणं हा सुद्धा परमार्थ आहे, दान धर्म करणं, अन्नदान करणं हा परमार्थ आहे. ध्यानात ठेवा बांधवांनो. या ठिकाणी डॉक्टर साहेब तुम्ही खूप छान चिंतन मांडलं, तुम्हाला कोटी कोटी सर्व भावी भक्तांच्या वतीने धन्यवाद देतो. आज या ठिकाणी पहिल्यांदा तुमचं स्वागत आम्ही करू इच्छितोय. आमच्या पाटोदा तालुक्याचे नगराध्यक्ष राजू भैया जाधव एक नम्र असं व्यक्तिमत्व आहे, सेवाधारी असं व्यक्तिमत्व आहे. आमची इच्छा आहे की राजू भैयांनी आमचे बंधू तात्या, आमचे एक आदर्श बंधू आहेत, लक्ष्मणासारखे आमच्या पाठीशी आजपर्यंत उभे राहिले. आणि डॉक्टर साहेब, आमच्या बंधूचा नियम आहे, एखाद्या वेळेस माझ्याकडून गडबडीत कुठं जायचं असेल तर मला वाचन नाही व्हायचं. आज मी सकाळी अंबाजोगाईला कीर्तनाला गेलो होतो, ममदापूर पाटोद्याला कीर्तन होतं सकाळीच. 8, 7:45लाच हललो इथून. कुणाला म्हणलो नाही, लोक म्हणते ह्यांच्याकडे कार्यक्रम हे बोंबलत फिरत येत, पण आता तारीख घेतल्यावर करावं काय? मला नाही एखाद्या वेळेस वाचन करणं व्हायचं, पण आमचे बंधू, आमचे तात्या, माझे धाकटे बंधू, आम्ही दोघं बंधू सख्खे, मला चुलत आणि मावस चार बंधू आहेत, पुन्हा चौघ आहेत. तर आमचे बंधू तात्या इतके मोठ्याने ज्ञानेश्वरी वाचतेत की माझ्यापर्यंत ऐकू येतं रोज. हो, आमच्या तात्याचा नातू तो सुद्धा वाचितोय, नात सुद्धा वाचिते. हा हरिनामाचा, हा परमार्थाचा एक प्रताप असतो, ही एक शक्ती असते. तर आमचे बंधू तात्या आणि नगराध्यक्ष आणि आमचे सभापती साहेब रामेश्वरजी गोरे साहेब यांना आणि आमचे मित्र, बालमित्र बाळू पैलवान, बाळूआबा, या चौघाला विनंती आहे की तुम्ही जण चौघजण या आणि डॉक्टर साहेबांचं स्वागत करा. या, या. करा, करा, घ्या. हा. हे छोटे डॉक्टर नाहीत, बीडमध्ये नामांकित डॉक्टर आहेत डोळ्याचे. हो. अनेक अनेक गोष्टी.
पुंडलिकावरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, सब संतन की जय. या ठिकाणी आपल्या पाटोद्याचं नाव ज्यांनी जगाच्या इतिहासात कोरलं, बसा खाली बसा डॉक्टर साहेब बसा. तुम्ही म्हणाल कोण, तर आमचे जगविख्यात पैलवान राहुल भैया आवारे, ज्यांनी सुवर्ण पदक भारत देशाला मिळवून दिलं, त्यांचं आज या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमच्या बाळूआबाचे सुपुत्र आहेत ते, सध्या DYSP Pune या ठिकाणी. मी बऱ्याच वेळा आबाला सांगितलं, म्हणलं आबा राहुल भाईला एकदा बोलून घ्या, आपल्या गडावर साधू संतांच्या हस्ते आणि माझ्या विठुरायाच्या दरबारामध्ये त्याचं स्वागत करायचंय मला. तर आज राहुल भैया या ठिकाणी आलेले आहेत. डॉक्टर साहेब, तुमच्या हस्ते, नगराध्यक्षाच्या हस्ते आमचे सुपुत्र तुकाराम महाराज, त्याचबरोबर आमचे बंधू शहाजी आबा यांना मी अशी विनंती करतो की तुम्ही चौघजण या. राहुल भैयाचं, अरुण शेठ तुम्ही सुद्धा, आनंदराव तुम्ही या, विजय जाधव या, तुम्ही या, या आपण सर्व मिळून, त्याच्यात मी सुद्धा आहे, आमच्या दिघोळ माळवाडीचे सरपंच तुम्ही सुद्धा या, पिराजी दगडे, संपूर्ण जगामध्ये ज्यांनी आपल्या पाटोद्याचं नाव अजरामर केलं, तात्या या ना तुम्ही सुद्धा या. हो हाय, मी एकदा गजर करतो. पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. थांबा थांबा, मला एक येऊ द्या.
नाही नाही.
राहुल भैया या ठिकाणी आपण भेट दिली, खूप खूप धन्यवाद. राहुल भैया म्हणजे माझ्या मित्राचा मुलगा आहे, बाळूबाबाचा मुलगा. हो. आणि जगात नाव मिळणं सामान्य गोष्ट नसते. हो, हा जगामध्ये विक्रम आहे, विक्रम. नुसत्या पाटोद्याची छाती भरली नव्हती त्यावेळी, फुगली नव्हती. बीड जिल्ह्याची, बीड जिल्ह्याचे म्हणायचे आमचा आहे राहुल भैया, नगर जिल्ह्याचे म्हणायचे आमचा आहे, माळ्यावाडीचा आहे. पुन्हा लोक म्हणायचे आमच्या महाराष्ट्राचा पैलवान आहे, पुन्हा म्हटले आमच्या भारत देशाचा आहे. असं नाव मिळवलंय. करा, जनतेची सेवा करा, नामस्मरण करा, रामकृष्ण हरीचा जप करा, आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्या. या ठिकाणी ज्यांनी बसा डॉक्टर साहेब बसा, आपल्याला या ठिकाणी आज अन्नदान केलेलं आहे मोठ्या उदार अंतकरणाने. हे बा राजू भैया, मी काय तुम्हाला पंगत मागितली होती का? मी कुणालाच मागितली नाही आजपर्यंत पंगत. 12 महिने झाले उलट नंबर लागणार. त्या दिवशी सहज फोन केला, राजू भैया म्हणले बापू आम्हाला सेवा द्या. तर आजची जी पंगत आहे, नगराध्यक्ष आपल्या पाटोद्याचे राजू भैया जाधव एक सेवा करणारं व्यक्तिमत्व आहे आणि नम्रता आहे. मी तर नेहमी म्हणतो, अरे नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. काय जीवनामध्ये तुम्ही किती श्रीमंत त्यापेक्षा तुम्ही किती चांगले याला किंमत असते, ध्यानात ठेवा. हो, काही सोबत येत नाही बाकीचं बांधवणं, फक्त पुण्य सोबत येत आहे. म्हणून परोपकार करा, जनसेवा करा, दानधर्म करा, ताणले ताण भोगले भोग भागवा. मी तर मागच्या वेळेस सांगितलं, हा गड माझा नाही, हा तुमच्या सर्वांचा आहे. आणि न बोलवता येत जा सगळेजण. हो, असं राजू भैयाचं स्वागत या ठिकाणी आम्ही करू इच्छितो. तर डॉक्टर भागवतराव मोटे, नेत्रतज्ञ, नेत्ररोग तज्ञ यांना मी अशी विनंती करतो. आणि आमचे भाबड साहेब डिगोळ माळेवाडीचे एक उत्कृष्ट ग्रामसेवक, काम चांगलं आहे. आणि बाळूबाबा तुम्ही सुद्धा या. डॉक्टर भास्करराव राऊत माझे भाचे बीडून या ठिकाणी आलेत. राजू भैयाचं स्वागत करूया. पुंडलिका वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.
त्यांचा सत्कार करा.
टाळ्या वाजवा सर्वजण. आपल्याला या ठिकाणी पोटाची तृप्ती आणि मनाची तृप्ती दोन्ही प्रकारची तृप्ती झाली पाहिजे अशी इच्छा आहे. धन्यवाद. यानंतर राजू भैया बरोबर नगरपंचायतचे सभापती आमचे रामेश्वर गोरे पाहुणे यांनीही या ठिकाणी अन्नदान केलेलं आहे. तर मी बळीराम अण्णा गोरे यांनाही विनंती करतो की तुम्हा दोघांचंही स्वागत आम्ही करू इच्छितो. कोणाला बोलू? डॉक्टर साहेब यांचंही स्वागत करा तुम्ही. असं आहे, मग सांगितलं डॉक्टरनी, उलट टांगलं पोरग, पण ते भेट नव्हतं. त्याला माहिती वडील मला मारणारच नाही, सोडणारच नाही. वडीलच एक असं पात्र असतं की आपला मुलगा मोठा व्हावा फक्त वडिलाला वाटत असतं मनातून. सभापती साहेब या उठा, रामेश्वरजी गोरे आणि आवारे सर या. दोघाला बी घाला, दोघांचा सत्कार करा. थांबा, फोटो काढून. श्रीफळ द्या. या हा या. धन्यवाद. आज या ठिकाणी अनेक मान्यवर बांधव, तुम्ही माझ्यावर प्रेम करणारे, भगवंतावर प्रेम करणारे, डॉक्टरवर प्रेम करणारे, महाराजावर प्रेम करणारे मंडळी हजारोच्या संख्येने या ठिकाणी तुम्ही उपस्थित झालात. तुम्हा सर्वांना विनंती आहे, प्रत्येक पौर्णिमेला मला बोलायला लावू नका, तुम्ही आपणहून येत जा. हा कार्यक्रम तुमचा आहे, मला कुठलीही बाकी तुमच्याकडून अजिबात अपेक्षा नाही आहे. हो, कारण मी गर्व म्हणून नाही सांगत, सर्वांना माहित आहे. डॉक्टर साहेब मगाच म्हणले सुरुवातीला, मी आज सुद्धा 2000 रुपयाचं डिझेल टाकून कीर्तन करून आलोय.
नकोय मला काय नाही, काही सोबत येत नाही, पुण्य सोबत येते बांधवांनो. खरं घेऊन जायचं आपल्याला. आणि तुमच्या जीवनात सुख शांती समाधान नांदावा ही आपली इच्छा आहे, म्हणून हे अधिष्ठान तयार केलं, इथं कथा कीर्तन चालू केले. आणि माझ्यावर कोणी रुसत जाऊ नका, पण मला काय नाव कोणी ऐनवेळी ध्यानात येत नाहीत, पण तुमच्या सगळ्याच्या बद्दल माझ्या अंतःकरणात सारखं प्रेम आहे. माझे परमस्नेही धनाजी बांदळे सर,
राजूभाई म्हणते ते जाधव सर येऊ शकले नाही, त्यांचे जाधव सरचे हे नाव घेऊन ते संदीप दादा साक्षर करा म्हणते त्यांच्या ते येऊ शकले नाही जाधव सर. हो. त्यांची कमी जाईल ना, ते चुलते वारल्यामुळे ते पाहुणे म्हणजे चुलते वारल्यामुळे येऊ शकले नाही. नाही, ते म्हणते नाव घेऊन सांगा आणि संदीप दादाला
संदीप.
हा, त्यांच्या वतीने.
ठीक आहे. तर आज या ठिकाणी अनेक कीर्तनकार बंधू उपस्थित आहेत. आमचे धनाजी बांदळे सर आहेत, माझे अखंड मला साथ देणारे बाबासाहेब शिंदे महाराज आहेत, आमचे हनुमान आहेत. मी येवले नाही म्हणत त्यांना, हनुमानच म्हणत असतो. शिंदे महाराजांना शिंदे महाराज नाही म्हणत, आमचे बाबा म्हणत असतो मी. काय डॉक्टर साहेब, काय यांची निष्ठा आहे माझ्या. मी पुढं बसलेलो असतो, ड्रायव्हर गाडी चलितो आणि हे कोकण निघाली गाडी याचा अजिबात विचार करीत नाही, आमच्या मागे चालले. हे 20 वर्षे झालं आमचं हे राटगाडगं चालू.
माळिये जे उते नेले ते उते निवांतची गेले, तसे पानिया केले असे व्हावे, ज्ञानोबाराय बोलतात. आणि योगायोगाने दारे धरणारा माळीचे, दारे धरणारा माळीचे, ज्ञानोबाराची होई. माळिये जे उते नेले ते उते निवांतची गेले. उते म्हणजे पाणी. तो माळी म्हणजे जो दारोड्या दारे धरणार असतो दारोड्या, त्यांनी जसं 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 पाण्याला मार्ग द्यावं ते गुपचीप गुपचीप दारोड्याच्या मागे जाते. महाराज जिकडं जिकडं जातील, हनुमानराव आणि शिंदे साहेब गुपचीप गुपचीप मागे जातील. याला म्हणजे माळिये जे उते नेले ते उते निवांतची गेले. बोला.
असो, धन्यवाद. दगडखैर महाराज आलेत, त्याचबरोबर आमचे डोरले नाना. हे पहा, सगळ्यात अवघड गोष्ट जर कोणती असेल तर देवाची पूजा करणं. मला काय ते रोज घडत नाही, मी येऊन आपला नैवेद्य दाखवतो, कधी दर्शन घेतो, पण दररोज सकाळी तांबडं फुटता येऊन पांडुरंगाची, रुक्मिणी मातेची आणि 8 संतांची पूजा जर कोण करत असेल तर ते आमचे डोरले नाना आणि हो, दिलीप नागताई, हे दोघ जण तांबडं फुटता येऊन दररोज फुलं गोळा करतेत. आता हे 12 महिने झाले ह्यांचा कार्यक्रम चालू आहे. हे देवाने माणसं नेमलेली असतात बाळूबाबा. भगवंताला हे करून घ्यायचंय, मी निमित्त आहे. आणि ड्रायव्हर सुद्धा आम्हाला असा भेटलाय, एक चेंडू सारखा गडी. डॉक्टर साहेब त्यांनी आता मी ठरवलं, म्हणलं अयोध्येला जायचंय आपल्याला, म्हणलं कधी निघायचं? हो, अहो अयोध्येला दुसऱ्या दिवशी संध्याकाळी गाडी नेली होते. 1600 किलोमीटरचा प्रवास, ते बी मध्ये मुक्काम करून, एक मध्ये मुक्काम झाला, दुसऱ्या दिवशी तर तिथं हजर केलं. दुसऱ्या दिवशी पण नागपूरच्या जवळ मुक्काम इथं हजर, तोही माझी सेवा करतोय. बांधवांना तुम्हाला माझी एवढी विनंती आहे की या ठिकाणी येत जा, हे कथा कीर्तन ऐका. काय नाही बाकी जीवनामध्ये झूट आहे. ज्या शरीराला आपण मी म्हणतो, माझं म्हणतो, ह्याची सुद्धा राख व्हायची, राख. म्हणून गरजेपुरता असावं धन, चालतं काम सोडा आणि देवाकड पळा. चांगलं जिथं कथा कीर्तन आहे तिथं या. अरे तुमचं सोनं होईल, तुमचं कल्याण होईल. कल्याण बाकी कशानेच नसतं. मी कीर्तनात नेहमी सांगतो, एका माणसाच्या बोरला पाणी लागलं, तुम्ही ऐकलंय, कुणी यायचं की म्हणायचं महाराज लय पाणी लागलं, त्याचं कल्याणच झालं. बळीराजाला पाणी असावा. पण तुम्हाला सांगू, 13व्या महिन्यात एक जण आला, म्हणले महाराज लयच पाणी लागलं, म्हणले त्याचं कल्याणच झालं. म्हणलं काय कल्याण कल्याण म्हणता? एका गावातला माणूस होता, एवढा तेवढा म्हणलं कीर्तनाला येत होता, ते दार्यावर गुतला, म्हणलं तोंडच दाखविला. अरे कल्याण ह्या संसारातल्या केर कात्र्यांनी होत नसतं. देव मिळाल्यावर कल्याण आहे, आत्मसाक्षात्कार झाल्यावर कल्याण आहे. संताचं मन जिथं टेकतं आणि तो म्हणजे आमचा भगवान, आणि तिथं आनंद आहे, तिथं समाधान आहे. आणि म्हणून सगळेजण येत जा अशा प्रकारची विनंती करतो. सर्वांना तुम्ही उपस्थित झालात, माझे बांधव, माझ्या माता माऊल्यांनो, सगळे आमचे गुणी आणि ज्ञानाचे टाळकरी बंधू, सर्वांची नावं घेत नाही, मला ते शक्यही नाही. सर्वांना या ठिकाणी प्रणाम करतो आणि सर्वांनी व्यवस्थित या ठिकाणी पोटभर जेवण करायचे. हा हो, आता आमचे परमस्नेही जाधव सर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक भामेश्वर विद्यालयाचे, राजू भैया बरोबर तेही पंक्तीसाठी त्यांनी अन्नदान या ठिकाणी केले तिघांनी मिळून. कारण मी सुद्धा एकट्यावर लोड होऊ नये म्हणून सांगतो, तुम्ही तिघजण या, चौघ या, पण एकट्याला नकोय, कुणालाच लोड नको. कारण माझ्याकडे एवढी माणसं आहेत. आमचे दादाराव चेअरमन पारगावून आलेत, बरेचसे बांधव आलेत पारगावून. चेअरमन तुम्हाला सांगू, मी 250 ते 300 गावात फिरतोय वर्षाला. किती? 250-300 गावात फिरतोय. मी जर ठरवलं पाटोद्याचा नंबर कवाच येणार नाही. हो, गावाचे गाव माझ्यावर प्रेम करणार.
कारण मी 20-20, 25, 30, 35 वर्ष झाले एका गावात कीर्तन करतोय, त्याच्यामुळे त्यांची इच्छा आहे. म्हणून तुम्हाला नंबर येणार नाही, पण तुम्ही म्हणले बापू तुम्ही गड तुम्हीच केला, एक रुपया तुम्ही कोणाकडून घेतला नाही, रोज कीर्तनाला फिरता, आमच्या पदरात एवढं तरी पडू द्या, आम्हाला काय सुटमोकळ होऊ द्या. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला अन्नदानाला मी संधी देतोय. असं जे जे बांधव आजपर्यंत अन्नदान केलंय, पुढं ज्यांची करण्याची इच्छा आहे त्यांना मी कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि आमचे जाधव सर आज या ठिकाणी आले नाहीत, त्यांचे
नावच करू नका म्हणले होते म्हणा.
नातेवाईक ते म्हणले होते नाव पुकारू नका, त्यांचे नातेवाईक एक आज वारले. मी सुद्धा अंत्यविधीला गेलो होतो. पांडुरंग जाधव गुरुजी त्यांना भाऊ म्हणायचे, डॉक्टर सत्यवान जाधवचे बंधू थोरले. मी अंबाजोगाईहून त्या ममदापूर पाटोद्याहून कीर्तन करून आलो की सरळ तिकडे गेलो होतो अंत्यविधीला. त्यांनी सांगितलं होतं माझं नाव सांगू नका, पण त्यांचं योगदान आहे, त्यांचं नाव सांगणं हे क्रमप्राप्त आहे, कारण हे आधीच ठरलेली होती पंगत, त्यांनी काय ते झाल्यावर पंगत दिली नाही, म्हणून त्यांचं सुद्धा मी कौतुक करतो. अनेक मुलं त्यांनी घडवलेत. तर या ठिकाणी संदीप
त्यांचा प्रतिनिधी म्हणून
त्यांचा प्रतिनिधी म्हणून संदीप जाधव यांचं स्वागत आम्ही डॉक्टर साहेबांच्या हस्ते करू इच्छितो. हा, आणि आवारे सर कोण अजून कोणा बोल,
शिंदे महाराज, हनुमान महाराज.
शिंदे महाराज आणि हनुमान महाराज डोरले नाना या, आमचे मिलिटरी मॅन फौजी या, पवार फौजी. आज दिघोळून काही बांधव आलेत, माळेवाडीहून आले, अनपटवाडीहून आलेत, पारगावहून आलेत, नफरवाडीहून आलेत, पाटोद्याचे आहेत, थेरल्याहून आलेत, नागरगोजेची येऊरवाडी तिथून आलेत, सर्व महासांगीहून काही आलेत. कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि विशेष आज पुन्हा येथून आमची शान, आमचा पैलवान ज्यांनी देशामध्ये आमचा झेंडा लावला असे आमचे पैलवान राहुल भैया सध्या DYSP Pune येथून आले. त्यांचं सर्व भावी भक्तांच्या वतीने, माता माऊलींच्या वतीने कोटी कोटी त्यांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी सर्वांना वंदन करून थांबतो. व्यवस्थित पंक्ती धरा. आणि तरुणाला माझी विनंती आहे की भरपूर वाढे व्हा, 8 ते 10 मिनिटांमध्ये पंगत झाली पाहिजे, अशा प्रकारची माझी विनंती आहे.